कोल्हापूर हातकणंगले लोकसभा मतदान प्रक्रिया किरकोळ अपवाद वगळता शांततेत पार. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे अंदाजे सत्तर पूर्णांक पस्तीस टक्के मतदान, तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे अंदाजे अडुसष्ट पूर्णांक सात टक्के मतदान. जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघातील मतदान शांततेत. कोल्हापूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस कोल्हापूर व अठ्ठेचाळीस हातकणंगले या दोन मतदारसंघात आज मतदान शांततेत व सुरळीत मतदान पार पडले. सायंकाळी सहा वाजेपर्यंत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे अंदाजे सत्तर पूर्णांक पस्तीस टक्के मतदान, तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे अंदाजे अडुसष्ट पूर्णांक सात टक्के मतदान झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे यांनी दिली आहे. ही आकडेवारी अंदाजे असल्यामुळे अंतिम आकडेवारी वेळी यात बदल होऊ शकतो, असंही त्यांनी सांगितलंय. मतदान प्रक्रिया सुरळीत व शांततेत पार पाडण्यासाठी कोल्हापूरकरांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. याबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कोल्हापूरकरांना धन्यवाद दिले. तसेच कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आज मतदान प्रक्रियेदरम्यान सामाजिक माध्यमांवर आचारसंहिता भंगाची तेरा प्रकरणे निदर्शनास आली. यापैकी पाच गुन्हे दाखल करण्यात आले असून आठ प्रकरणांवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली.